मित्रांनो, ज्यावेळेस आपण युरोपची कल्पना करतो त्यावेळेस आपल्यासमोर एका देशाचं पहिल्या यादीमध्ये नाव येतं, तो देश म्हणजे frans. मित्रांनो, जगभरामध्ये औद्योगिकरणाला पहिल्यांदा सुरुवात सुद्धा ह्याच फ्रान्समध्ये झाली. frans आपल्या सेकंड वर्ल्ड वॉरमधल्या चिकाटीसाठी, आपल्या पराक्रमासाठी ओळखला जातो. frans आपल्या फ्रेंच टोस्टसाठी, frans आपल्या फॅशन सेन्ससाठी, frans आपल्या प्रशस्त शहरं आणि प्रशस्त उद्यानांसाठी ओळखला जातो. तसाच frans आपल्या लोकशाही मूल्यांसाठी सुद्धा ओळखला जातो. मित्रांनो, ह्या फ्रान्समध्ये ज्यावेळेस जगभरामध्ये मोनार्की होती, ज्यावेळेस जगभरामध्ये राजेशाही होती, त्यावेळेस सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धाला या फ्रान्समध्ये लोकशाही होती. मित्रांनो, जगभरामधले रेफ्युजी ज्यावेळेस युरोपमध्ये येतात त्यावेळेस त्यांच्यासाठी जर कुठला देश आपले दरवाजे सगळ्यात आधी उघडे करतो तो म्हणजे हाच frans. मित्रांनो, हा जो frans आहे, ज्याला युरोपचं हृदय म्हणतात, तो सध्या जागतिक राजकारणाशी केंद्रस्थानी आहे, कारण फ्रान्समध्ये आहेत सार्वत्रिक निवडणुका. आता तुम्ही म्हणाल की लोकशाहीमध्ये निवडणुका ज्या असतात एक सामान्य प्रक्रिया आहे. म्हणजे तुम्ही हेच बघा, ह्या वर्षी जगभरातल्या जवळपास पन्नास टक्के देशामध्ये निवडणुका आहेत. मग याआधी तुम्ही बघितलं असेल की बांगलादेशची निवडणूक झाली, आपल्या देशामध्ये निवडणुका झाल्या, पाकिस्तानमध्ये निवडणुका झाल्या, इराणमध्ये सध्या निवडणुका राष्ट्रपती पदासाठी सुरू आहेत. त्याआधी युरोपमध्ये मित्रांनो नेदरलँडमध्ये निवडणुका झाल्या, इटलीमध्ये निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा जॉर्जिया मेलोनी सत्तेवरती आल्या. तर ह्या निवडणुकीमध्ये विशिष्ट काय असं फ्रान्समध्ये ह्या वेळेस ज्या निवडणुका होत आहेत, तर मित्रांनो, ह्या वेळेस ज्या फ्रान्समध्ये राष्ट्रपती किंवा ज्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत ना, ह्या निवडणुका frans आणि अख्ख्या युरोपचा इतिहास बदलणाऱ्या आहेत. कारण मरिया लिपेन यांच्या नेतृत्वाखाली अति दक्षिणपंथी, धूर दक्षिणपंथी नॅशनल रॅली ही जी पॉलिटिकल पार्टी आहे ना, ही पॉलिटिकल पार्टी सत्तेच्या जवळ पोचली. मित्रांनो, जर तुम्ही ह्या नॅशनल रॅली पॉलिटिकल पार्टीची जर विचारधारा जर बघितली तर हिची विचारधारा हिटलरच्या नाझी पार्टीच्या समरस आहे. म्हणजे यहुदी विरोध, अतिराष्ट्रवाद ज्याला फॅसिझम म्हणतात, ही विचारधारा या नॅशनल रॅली पार्टीची आहे. आणि ह्या नॅशनल रॅली पार्टीनी ज्या फ्रान्समध्ये निवडणुकीचा पहिला टप्पा झाला आणि त्याचे जे निकाल आले त्या निकालामध्ये या नॅशनल रॅली पार्टीनी जे राष्ट्रपती सध्या जे आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याबरोबर जे अलायन्स पार्टनर होते यांना जोरदार धक्का दिला आणि प्रचंड समर्थन त्यांना फ्रान्समध्ये भेटलं आणि त्यांनी जोरदार मुसंडी मारली. आणि हीच गोष्ट युरोपमधल्या राजकारणातले जे मोठे मोठे पॉलिटिकल पंडित आहेत ना, या पॉलिटिकल पंडितांना चक्रावून सोडणारी आहे.
मित्रांनो, फ्रान्समध्ये तब्बल पाच कोटी मतदार आहे आणि फ्रान्सच्या इतिहासामध्ये म्हणजे एकोणीसशे चाळीसपासून पहिल्यांदा अति दक्षिणपंथी विचार असणारी पॉलिटिकल पार्टीला फ्रान्समध्ये प्रचंड जनसमर्थन भेटतंय. याच्या मागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे फ्रान्समध्ये येणारे रेफ्युजी, ज्याला आपण इमिग्रेंट्स म्हणतो, त्या रेफ्युजींमुळं सुद्धा या अतिदक्षिणपंथी असणाऱ्या नॅशनल रॅली पार्टीला समर्थन भेटतंय. कारण मित्रांनो, जर तुम्ही युरोपमधलं सर्व जे शरणार्थी शरणार्थ्यांच्याबद्दल जर धोरण बघितलं तर या ह्यामध्ये सर्वात मवाळ भूमिका जर कुठला देश घेत असेल तर तो म्हणजे frans. फ्रान्सनी नेहमी जगभरातल्या शरणार्थींसाठी आपले दरवाजे उघडे ठेवलेत, खास करून उत्तर आफ्रिकेतून येणारे शरणार्थी, त्यामध्ये मोरोक्को असेल, मॉरिटानिया असेल, अल्बेनिया असेल, त्यानंतर चाडा, घाना, सुडान यासारखे देश आहेत. या देशातून मोठ्या प्रमाणात शरणार्थी जे आहेत हे वीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी फ्रान्समध्ये येऊन स्थायिक झाले. आणि ही जी नॅशनल रॅली पार्टी आहे, या नॅशनल रॅली पार्टीचा ह्या शरणार्थ्यांना विरोध आहे, युरोपियन युनियनला विरोध आहे. कारण तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की गेल्या वर्षी फ्रान्समध्ये मोठ्या प्रमाणात दंगल झाली होती. म्हणजे ज्या पॅरिसला सुसंस्कृत शहर म्हणतात, ज्या पॅरिसला युरोपची जगाची फॅशन कॅपिटल असं म्हणतात, त्या पॅरिसमध्ये मोठ्या प्रमाणात दंगली झालत्या. की अल्बेनिया वंशाचा नाहेल राव नावाचा एक युवक होता, या युवकाचा हत्या एका फ्रान्सच्या पोलिसांनी केली होती आणि त्यानंतर जे फ्रान्समध्ये जी दंगल घडली होती, म्हणजे फ्रान्समधलं पॅरिस शहर अक्षरशः जाळून टाकलं होतं, फ्रान्सची अक्षरशः राख रांगोळी या रेफ्युजींनी केली होती. आणि ही घटना झाल्याच्या नंतर अतिदक्षिणपंथी विचार ठेवणाऱ्या या नॅशनल रॅली पार्टीला आणि ह्या ज्या मॅरिया लॅपॉन आहे त्यांना फ्रान्समध्ये हळूहळू समर्थन भेटत गेलं. मित्रांनो, नॅशनल रॅली पार्टी सत्तेवरती येणे म्हणजे हे जे युरोपमधलं जे राजकारण झपाट्याने बदलतंय ना, की इटलीमध्ये जॉर्जिया मेलोनी या सत्तेवरती आल्या, त्यासुद्धा मुसोलिनीचा जो विचार आहे त्या विचाराचा जे संलग्न पॉलिटिकल पार्टी आहे त्याचं त्या प्रतिनिधित्व करतात. त्यानंतर अर्जेंटिनामध्ये सुद्धा अति राईट विंग अस अति दक्षिणपंथी विचार असणारी पॉलिटिकल पार्टी सत्तेवरती आली आणि आता हीच पॉलिटिकल विचारधारा जी आहे की राईट विंगची, ज्याला आपण फॅसिस्ट काही लोक म्हणतात, की त्याच विचाराचे लोक फ्रान्समध्ये सत्तेवरती येत आहेत. आणि मॅरिया लॅपोन यांची पार्टी, नॅशनल रॅली पार्टी सत्तेवरती येणं म्हणजे जे फ्रान्समधले शरणार्थी आहेत आणि जे युरोपियन युनियनचं इथून मागचं जे सुडो सेक्युलरिझमचं राजकारण होतं त्या राजकारणाला धक्का बसला आहे. आणि फ्रान्समधल्या शरणार्थ्यांच्यासाठी नॅशनल रॅली पार्टी सत्तेवरती येणं म्हणजे ही धोक्याची घटना आहे. जगाचं राजकारण मोठ्या प्रमाणात बदलतंय, कारण जो सुडो सेक्युलरिझम आपण ज्याला म्हणतो, ज्याला बनावट सेक्युलरिझम म्हणतो, त्या विचाराला आता युरोपमध्ये स्थान राहिलं नाही, हे आपल्याला फ्रान्सच्या सध्या चालू असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून दिसते.